तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. पेहेलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाचे आंदोलन, पाकिस्तानवर संपूर्ण कब्जा करण्याची केली मागणी. पेहेलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या बेछूट अंधाधुंद गोळीबारात तीस जण ठार झाले. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून पाकिस्तानशी युद्ध करून संपूर्ण पाकिस्तानवर कब्जा भारत सरकारने करावा, अशी मागणी सांगलीत मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी बोलताना मुस्लिम समाजाचे नेते आसिफ बावा म्हणाले की, यासाठी संपूर्ण भारत देशातून वीस लाख मुस्लिम युवकांची भरती करून एक मुस्लिम बटालियन स्थापन करावी व पाकिस्तानवर संपूर्ण कब्जा करावा. शेवटचे निर्णायक युद्ध करावे. त्यावेळी ही बटालियन फ्रंटला काम करेल. पाकिस्तानचे नामोनिशाण जगाच्या नकाशावरून पुसून टाकावे आणि हा विषय कायमचा संपवून टाकावा, अशी मागणी मुस्लिम समाजाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करताना केली आहे.
काश्मीर येथील पेहेलगाम येथे जो पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे, त्या हल्ल्याचा समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे आम्ही निषेध करतो. त्याचप्रमाणे या हल्ल्यामागे विदेशी लोकांचा हात म्हणजे पाकिस्तानचा हात असल्याचा बातम्या येत आहे.
पेहेलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाचे आंदोलन, पाकिस्तानवर संपूर्ण कब्जा करण्याची केली मागणी.
त्या अनुषंगाने अगर जर पाकिस्तानचा हात असेल तर आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे भारत सरकारला मागणी केलेली आहे की इथून पुढे पाकिस्तानला कुठली दयामाया न दाखवता त्यांच्या विरोधात अंतिम क्षणाचा असं निर्णय युद्ध करावं.
पेहेलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या बेछूट अंधाधुंद गोळीबारात तीस जण ठार झाले. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून पाकिस्तानशी युद्ध करून संपूर्ण पाकिस्तानवर कब्जा भारत सरकारने करावा, अशी मागणी सांगलीत मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली.
त्यासाठी संपूर्ण भारतामधून वीस लाख मुस्लिम तरुणांची भरती मिलिटरीमध्ये भरती भरती करून घ्यावी आणि त्या वीस लाख मुस्लिम भरती भरती केलेल्या जवानांच्या जवानांना घेऊन पाकिस्तानबरोबर युद्ध पुकारावं आणि त्यासाठी मुस्लिम बटालियन सर्वात पहिला फ्रंटला युद्धामध्ये पाठवण्यात यावी, अशी मागणी आपण आज भारत सरकारला समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे केलेली आहे.
यावेळी बोलताना मुस्लिम समाजाचे नेते आसिफ बावा म्हणाले की, यासाठी संपूर्ण भारत देशातून वीस लाख मुस्लिम युवकांची भरती करून एक मुस्लिम बटालियन स्थापन करावी व पाकिस्तानवर संपूर्ण कब्जा करावा. शेवटचे निर्णायक युद्ध करावे. त्यावेळी ही बटालियन फ्रंटला काम करेल. पाकिस्तानचे नामोनिशाण जगाच्या नकाशावरून पुसून टाकावे आणि हा विषय कायमचा संपवून टाकावा, अशी मागणी मुस्लिम समाजाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करताना केली आहे.
पाकिस्तानला स्वतःच्या मरणानं स्वतः मरत असताना अशा कुडगटात पाकिस्तान करत असेल तर पाकिस्तानवरती यावेळेला कुठलीही दयामाया दाखवण्यात येऊ नये आणि हा कायमचा संप विषय संपवण्यात यावा. पाकिस्तानचं नाव निशाण या जगाच्या नकाशावरून संपवण्यात यावं. काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे निष्पाप पर्यटक बळी गेले त्यांच्या टोळीवर लोणी खाण्याचा प्रकार आज पुन्हा केला जात आहे. पुन्हा वेगवेगळ्या अफवा पसरल्या जात आहेत की त्यांना मारताना जात विचारून मागितली, धर्म विचारून मागितला. हे अफवा पसरून पुन्हा त्यातूनही राजकारण करून जातीवाद पसरवण्याचा जो प्रयत्न केला जात आहे तो निंदनीय आहे. वास्तविकता अतिरेक्यांनी कुणाचाही न विचार करता लपून छपून गोळीबार केला असताना त्याचे कपडे काढले, त्याला धर्म विचारला, त्याला कलमा पडायला लावला, अशा वेगवेगळ्या आशयाचे पोस्ट पाठवून पुन्हा वातावरण गुडू बनवण्याचा जो प्रयत्न होत आहे. आणि अशा ज्या चुकीच्या पोस्ट टाकून जे लोक अफवा पसरवतात त्यांच्यावरती बी कारवाई करण्यात करण्यात यावी अशी समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे आपण मागणी करत आहोत.